नमस्कार, अ, मी डॉक्टर कीर्ती काकडे, आयुर्वेदिक कन्सल्टंट आहे. जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. अ, आजचा आपला विषय आहे की हिवाळ्यामध्ये आपल्या घरच्या आजी आजोबांची काळजी कशी घ्यावी. अ, तर अ, सगळ्यात मुख्य म्हणजे हा विषय चूज करण्यामागचं हे कारण आहे की नॅचरलीच जर आपल्या वयाचे म्हणजे आयुष्याचे जर तीन भाग केले तर लहानपणी कफाचा कफ आधिक्याचा काळ असतो लहानपण म्हणजे, तारुण्यामध्ये पित्ताचं आधिक्य असतं शरीरामध्ये आणि वृद्धापकाळामध्ये वातदोषाचं आधिक्य असतं. तर आजी आजोबा जे असतात त्यांच्या शरीरामध्ये वातदोषाचं आधिक्य नॅचरलीच असतं, त्याच्यामुळे त्यांचं शरीर रुक्ष असतं किंवा कोरडं पडलेलं असतं, स्किन ड्राय असते, सांधेदुखी वगैरे सारखे आजार त्यांना होत असतात. आणि आता जो ऋतू चालू झाला आहे, शिशिर ऋतू म्हणतो आपण, हिवाळ्यामध्ये जो ऋतू आपला चालू झालेला आहे, तर ह्या ऋतूमध्ये देखील वात प्रकोपाचा काळ असं म्हटलेलं आहे. म्हणजे थंडीमुळे आपण बघतो की आपल्यासुद्धा स्किनमध्ये ड्रायनेस वाढलेला असतो किंवा बऱ्याच जणांना सांधेदुखी सारखे आजार होतात वात वाढल्यामुळे किंवा मलावष्टंभासारखे त्रास होतात, गॅसेस होतात पोटामध्ये. तर हे सगळे वाताचे आजार आहेत. तर वृद्धापकाळामध्ये ऑलरेडी वात दोषाचा काळ आहे आणि त्याच्यामध्ये ऋतूमध्ये सुद्धा वात दोष वाढलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना सगळ्यात जास्त थंडीच्या ऋतूमध्ये त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण हा विषय आज घेतलेला आहे. तर या ऋतूमध्ये आपल्या घरच्या आजी आजोबांची काळजी कशी घ्यायची हेच आज आपण डिस्कस करणार आहोत. तर जसं आत्ता मी म्हटलं की ह्या ऋतूमध्ये वाताचं अधिक्य असतं, तर हा वात कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आपण काय काय काळजी घेणं गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण असं बघूया की आहार त्यांचा कसा असावा. तर ह्या सीझनमध्ये थोडं रुक्ष अन्न कमी खाणं आणि स्निग्ध अन्न म्हणजे जसं फॅट्सचं प्रमाण ज्याच्यामध्ये जास्त असू शकतं किंवा तेल, तूप ह्या गोष्टी आहारामध्ये थोडंसं जास्त ठेवणं गरजेचं असतं. तर ह्यामध्ये आपण असं सुचवू शकतो की तेलबियांचा वापर आपण आहारामध्ये जास्त थोडासा करू शकतो. जसं तीळ आहे, जवस आहे किंवा शेंगदाणे, नारळ, ओलं खोबरं ह्या सगळ्या गोष्टींचा जेवणामध्ये समावेश आपण करू शकतो. ह्या योगे काय होतं की ह्याच्यामधलं फॅट्स जे आहे, तेल, तूप हे त्यांच्या शरीराला मिळून तो शरीराचा कोरडेपणा जो आहे तो कमी करायला मदत करतं. त्याचबरोबर ह्या ऋतूमध्ये वात वाढलेला असल्यामुळे इंटेस्टाईन्ससुद्धा कोरडे होत असतात. तर त्यासाठी सुद्धा आपण रात्रीच्या वेळी दुधामध्ये थोडंसं गरम दुधामध्ये थोडंसं एक अर्धा चमचा एक चमचा तूप वगैरे घालून त्यांना देऊ शकलात तर मग मलावष्टंभासारखे किंवा कॉन्स्टिपेशनसारखे जे त्रास आहेत त्याच्यावर खूप छान फायदा ह्याचा होऊ शकतो. याचबरोबर बाहेरून जे स्किनला कोरडेपणा वगैरे आलेला असतो ह्या काळामध्ये, तर त्याच्यासाठी अभ्यंग सांगितलं आहे. आयुर्वेदामध्ये असं सांगितलं आहे की अभ्यंगम नित्यम आचरेत, म्हणजे अभ्यंग हा रोजच केला पाहिजे. पण हा जो ऋतू आता सुरू झालेला आहे शिशिर ऋतू, म्हणजे दिवाळीपासूनच आपण अभ्यंग स्नानाला सुरुवात करतो, पण ह्या ऋतूमध्ये आपल्याला जास्त गरज असते अभ्यंग करण्याची. तर दोन प्रकारचे तेल आपण वापरू शकतो, एक तीळ तेल आणि एक नारळाचं तेल. आता ज्या आजी आजोबांच्या शरीरामध्ये कफाचं अधिक्य आहे किंवा त्यांची कफ कफ प्रकृती आहे, तर अशा आजी आजोबांना आपण तीळ तेलाचा वापर करणं योग्य असतं. आणि ज्यांची पित्ताची प्रकृती किंवा ज्यांना उष्णतेचे आजार होतात त्यांना आपण नारळाचं तेल वापरणं योग्य ठरतं. किंवा ज्यांना काही स्किन डिसीजेस आहेत किंवा ज्यांना कांती तुकतुकीत हवी असेल तर ते बदाम तेलाचा सुद्धा वापर करू शकतात. तर अशा पद्धतीने ह्या तेलांनी रोज आपण अभ्यंग करू शकतो. त्याचबरोबर ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे आणि ह्या सीझनमध्ये तो ॲग्रिवेट होतो कारण वात वाढलेला असतो आणि वाताचंच गुणधर्म आहे की वेदना निर्माण करणे, तर त्यामुळे काय होतं की गुडघे दुखणे, सांधे दुखणे, कंबर दुखणे अशा प्रकारचे जे आजार आहेत त्याच्यावरती मात करण्यासाठी आपण महानारायण तेल किंवा चंदनबला लाक्षादी तेल किंवा रासनादी तेल अशा किंवा कोटमचुक्क्यादी तेल अशा पद्धतीचे तेलं जी सांधेदुखीमध्ये वापरली जातात, तर ह्या सां ह्याचा पण अभ्यंगासाठी आपण वापर करू शकतो. तर अभ्यंगाबरोबरच आपण आंघोळ जी करतो अभ्यंग क केल्यानंतर त्यातसुद्धा आपण गरम पाणी वापरणं अपेक्षित असतं. ज्यांना गार पाण्याने आंघोळ करायची सवय आहे त्यांनी थोडं तरी कोमट पाणी घ्यावं, कारण गार पाण्याने पुन्हा शरीरामध्ये वात वाढण्याचे चान्सेस असतात. तर ह्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही तिळाची पूड वगैरे टाकून त्याच्यामध्ये थोडी स्निग्धता निर्माण करून हे पाणी सिद्ध करून त्याच्याने सुद्धा आंघोळ करू शकलात तर आणखीन त्याचा जास्त फायदा होईल. त्याचबरोबर वाताम वातामुळे काय होतं की जनरली वयस्कर जी माणसं आहेत त्यांना झोप कमी येण्याची टेंडन्सी खूप ऐकायला मिळते आपल्याला की त्यांना झोप नाही येत किंवा झोप लागली तरी ती सतत डिस्टर्ब होत असते. तर त्यांना शांत झोप येण्यासाठी म्हणून आपण नस्यकर्म एक आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे की झोपण्यापूर्वी दहा मिनटं तुम्ही पाठीखाली एक उशी ठेवायची, मान थोडीशी अशी त्या उशीवरून तिरकी जायला पाहिजे अशा पद्धतीने करायची आणि दोन्ही नाकपुड्यांमध्ये दोन दोन थेंब गाईचं कोमट तूप आपण टाकू शकलो किंवा तिळाचं तेलाने केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर अशा पद्धतीने ते तेल किंवा तूप या दोन्हीपैकी कुठलाही एक स्नेह जर नाकामध्ये सोडू शकलात तर त्याच्यानी शांत झोप यायला मदत होईल. त्याचबरोबर डोक्यालासुद्धा आपण तेलाचा मसाज करू शकतो, तळपायालासुद्धा मसाज करू शकतो, ज्याला पादाभ्यंग असं म्हटलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टींनी त्यांना शांत झोप यायलासुद्धा मदत होईल. तर शांत झोप येण्यासाठी तर नस्य करतोच आहे आपण, पण ह्या सीझनमध्ये जे सर्दी खोकला सारखे जे आजार बळावलेले असतात तर ह्याच्यापासून सुद्धा नस्यामुळे प्रोटेक्शन होतं. कारण काय की आपण जो स्नेह नाकाद्वारे सोडला जातो तर त्याच्यामुळे नाकाचा आतला म्युकोजासुद्धा कोट त्याचा तेलाचा किंवा तुपाचा त्याच्यावर होतो आणि जेव्हा आपण श्वास घेत असतो तेव्हा जे जीवजंतू आपल्या नाकामध्ये जातात तर ते त्याच्यामुळे श्वसन मार्गामध्ये जाऊ नाही शकत, तिथल्या तिथेच त्यांना थांबवलं जातं. आणि श्वसन मार्गाचे जे व्याधी आहेत जसं सर्दी खोकला आहे किंवा ह्या सीझनमध्ये दमासुद्धा तोंडवर काढतो, तर ह्या सगळ्या गोष्टींना कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी सुद्धा हे नस्य खूप छान उपयोगी पडतं. तर अशा पद्धतीने त्या वेगवेगळ्या त्यांच्या प्रॉब्लेम्सवरती आपण वेगवेगळे उपाय करू शकतो. त्याचबरोबर ह्या सीझनमध्ये जसं आत्ता मी म्हटलं की दम्यासारखे आजार किंवा ज्यांना सी ओ पी डी आहे किंवा श्वसन मार्गाचे आजार आहेत, ह्याच्याचबरोबर हार्ट अटॅकचं प्रमाणसुद्धा जास्त दिसून येतं असं आढळून आलेलं आहे. म्हणजे ओ पी डीमध्ये आम्ही बघतो आता हार्ट अटॅकचे पेशंट, दम्याचे पेशंट बघायला मिळायला लागले. ह्याचं रिझन असं आहे की एकतर वात वाढलं आहे शरीरामध्ये आणि बाहेरचा जो थंडावा आहे त्याच्यामुळे रक्तसुद्धा गोठल्यासारखं होतं किंवा घट्ट होतं, तर त्यामुळे रक्ताच्या गुठळ्या तया तयार होऊन छोटे छोटे किंवा काही जणांना मोठे असे ब्लॉकेजेससुद्धा निर्माण होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे हृदयाचंसुद्धा रक्षण करणं हे या काळामध्ये खूप महत्त्वाचं असतं. तर आपण त्यासाठी काय करू शकतो तर अभ्यंग जो आपण म्हटलंय त्याच्यामुळे सुद्धा रक्ताभिसरण खूप चांगलं होतं. तर अभ्यंगानंतर जर आपण त्याच्याबरोबर स्वेदन करू शकलो तर ते आणखीन छान होईल. जर तुमच्या जवळपास कुठलं एखादं आयुर्वेदिक सेंटर असेल तर तिथे तुम्ही जाऊन नाडीस्वेद किंवा पेटीस्वेद किंवा असं काहीतरी घेतलं तर त्याचा जरूर तुम्हाला फायदा होईल. पण हे जर नाही करू शकलो तर ॲटलिस्ट तुम्ही घरच्या घरी जो आपला छोटा स्टीमर असतो त्याच्याने थोडीशी स्टीम अंगावरती घेतली तरीसुद्धा रक्ताभिसरण आपलं सुधारून त्या गुठळ्या वितळण्यासाठी किंवा रक्त पातळ राहण्यासाठी त्याची मदत होते. तर स्नेहन आणि स्वेदन ह्या दोन्ही गोष्टी ह्या ऋतूमध्ये तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही घरच्या घरी अजून कुठल्या पद्धतीने स्नेहन स्वेदन करता किंवा अभ्यंगासाठी तुम्ही कुठलं तेल वापरता हे देखील आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला जर आणखीन काही डिटेल हवं असेल किंवा तुमच्या प्रकृतीला सुटेबल कुठलं तेल वापरायला हवं तर अशा आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही विचारा. तुमची काही आजार असतील तर ते सुद्धा आम्हाला सांगा, त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला गाईडसुद्धा करू की तुमच्यासाठी कुठलं तेल योग्य असेल. तर अभ्यंग आणि स्ने स्वेदनानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर जे तुम्ही जेवण जेवता ते तुम्हाला गरम असणे गरजेचं आहे. ते म्हणजे जेवण बनवल्या बनवल्या ते एक अर्ध्या तासाच्या आत जर सेवन केलं गेलं तर त्याचा पचना पचनासाठी ते खूप हलकं आणि व्यवस्थित पाचन त्याचं होतं. तर अशा पद्धतीने अर्ध्या तासाच्या आतच शक्यतो ते सेवन करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही शिळं अन्न अजिबात ह्या सीझनमध्ये खाणं टाळलं पाहिजे, कारण शिळ्या अन्नाने काय होतं, कॉन्स्टिपेशन होतं, पचन व्यवस्थित होत नाही आणि पचनाचे वेगळे वेगळे त्रास होतात. त्याच्यामुळे टाळण्यासाठी कुठल्या गोष्टी अगदी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत तर एकतर थंड पाणी, त्याचबरोबर शिळं अन्न, दही खाणं आणि आईस्क्रीम किंवा अशा शीतपेय जी असतात जे फ्रीजमध्ये ठेवलेल्या वस्तू असतात तर ह्या सगळ्या वस्तू खाणं किंवा इवन आपण काय करतो की भाजी केली आहे सकाळी, फ्रीजमध्ये ठेवून दिली आहे, संध्याकाळी गरम करून खाणे, तर ह्याला आपण ताजं अन्न किंवा गरम अन्न नाही म्हणत. एकदा ते फ्रीजमध्ये गेलं की ते पर्युषित म्हणजे शिळं असंच होत असतं. त्याच्यामुळे असं अन्न खाणं शक्यतो टाळायचं आहे. जे ताजं घरी बनवलेलं असतं तेच अर्ध्या तासाच्या एक तासाच्या आतमध्ये जर तुम्ही सेवन केलं तर त्याचं पचन व्यवस्थित होऊन ते त्याचा त्याच्यामुळे वात वगैरे काही शरीरामध्ये वाढणार नाही शक्यतो. तर अशा पद्धतीचं अन्न सेवन करणं फार गरजेचं आहे.
जेवणानंतर जी झोप असते, तर थंडीच्या दिवसामध्ये भरपूर झोप येत असते, तर एक थोडा वेळ तुम्ही वामकुक्षी वगैरे घेऊ शकता, पण खूप जास्त वेळ झोपू नका. त्याच्यामुळे सुद्धा वेगळे वेगळे अभिषंदासारखे आजार होऊ शकतात. त्याच्यामुळे थोडा वेळ तुम्ही वामकुक्षी घेणं ह्या सीझनमध्ये थोडंसं अलाउड असतं. त्याचबरोबर ह्या सीझनमध्ये तुम्हाला तळलेले पदार्थसुद्धा खाणं अवघ अलाउड असतं. म्हणजे इतर वेळी आपण म्हणतो की हेवी खाऊ नका, तळलेलं खाऊ नका, पण ह्या सीझनमध्ये कसं की अग्नी आपला तीव्र असतो, भूकही चांगली लागते आणि पचनही चांगलं होत असतं. त्यामुळे ह्या सीझनमध्ये आपल्याला तळलेले पदार्थसुद्धा खाणं अलाउड आहे. त्याचबरोबर आपण बघितलं की संध्याकाळच्या वेळेस पण आपण छोटं स्नॅक वगैरे घेऊ शकतो ह्या सीझनमध्ये, कारण आपल्याला ह्या सीझनमध्ये चांगली भूक लागत असते. तर स्नॅक्स वगैरे घेऊन संध्याकाळी पण जेवण व्यवस्थित गेलं पाहिजे. तर त्यानंतर आपल्याला झोप चांगली येण्यासाठी जसं मगाशी सांगितलं की पादाभ्यंग किंवा नस्य वगैरे करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर रात्री झोपताना तुम्ही गरम दुधामध्ये हळद किंवा अर्धा किंवा एक चमचा तूप घेऊन झोपू शकता, ज्यायोगे मलावष्टंभ किंवा गॅसेससारखे त्रास तुम्हाला होणार नाहीत. जर तुम्हाला कुठलं चूर्ण वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही जवळच्या वैद्याचा नक्की सल्ला घ्या, कारण बाजारामध्ये आता इतकी वेगळी वेगळी चूर्ण यायला लागली आहेत की त्रिफळा आहे किंवा कायम चूर्ण, कोणी धौती योग घेत आहे. तर हे ह्याच्यामुळे काय होतं की तुम्ही जर वर्षानुवर्ष ही चूर्ण घेत राहिलात तर त्या चूर्णांमुळे अनेक वर्षांच्या सेवनामुळे आतला म्युकोजा जो असतो इंटेस्टाईनचा तो ड्राय होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे तो तुम्ही योग्य वैद्याच्या सल्ल्याने आणि किती लिमिटच्या पिरियडमध्ये आपण घेणं अपेक्षित आहे हे विचारून वैद्यांच्या सल्ल्यानेच तो घ्यावा चूर्ण वगैरे. अदरवाईज तुम्ही घेऊ नका. तुम्ही घरगुती उपाय करून तुमचं पचन ठीक करणं गरजेचं असतं. आहारामध्ये सुद्धा या या सीझनमध्ये थोडे मसाल्याचे पदार्थ वगैरे घेणं अलाउड आहे, कारण शरीरामध्ये जे <clears throat> थंडावा निर्माण होतो थंडीमुळे, तर शरीर उबदार ठेवण्यासाठी आणि थोडंसं गरम राहण्यासाठी आपल्याला मसाल्याचे पदार्थ जसं दालचिनी, मिरे, लवंग किंवा आपण कांदा लस कांदा नाही सॉरी लसूण आणि अद्रक या गोष्टी भाज्यांमध्ये किंवा भातामध्ये, पुलावमध्ये वगैरे घालून तुम्ही खाऊ शकता, ज्यायोगे तुमचं शरीर गरम ठेवण्यासाठी मदत होईल. तर अशा पद्धतीने घरातल्या वृद्धांची काळजी घेणं तर ह्या सीझनमध्ये गरजेचं असतं. आपण काही आयुर्वेदिक टिप्स दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही जरूर फॉलो करा आणि तुम्हाला त्याच्याने काय फायदा झाला हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आपलं चॅनल जे स लोक पहिल्यांदाच बघतायत ते चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचा तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिली मेंबर्सबरोबर आणि घरातल्या वयोवृद्ध तुमच्या आजी आजोबांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.